नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या युवा नेते माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मौजे मायणी, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर येणार का? मित्रांनो, मागच्या सात मैदानांमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचे हार झाले आहे, परंतु बकासूरचा अंदाज कोणीच लावू नका. लवकरच मोठा कमबॅक आपला बकासूर करून दाखवेल. तो काय आहे, त्याला बैलगाडी क्षेत्रातील देव का बोलतात, उद्या आपल्याला मित्रांनो समजेलच. उद्याच्या मैदानात नक्कीच टॉपचा पायरा घेऊन मित्रांनो बकासूर आपला दिसेल. दशमिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती खऱ्या अपडेट येतात, परंतु मित्रांनो त्यावरती अजून या मैदानाबाबत अपडेट आली नाही. परंतु मित्रांनो, खूप चर्चा चालू आहेत की उद्याच्या मैदानात बकासूर पळणार. तर मित्रांनो, पायरा कोण? तर मित्रांनो, पायरा उद्या मामा टॉपचाच करतील, कारण बकासूरला कमबॅकची गरज. आणि मित्रांनो, खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियावरती, त्याच्यामुळे मित्रांनो उद्याच्या मैदानात बकासूर पळण्यासाठी येईलच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.